महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा. आज व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय श्री मेनकुदळे साहेब, माननीय श्री प्रवीण पाटील साहेब, माननीय श्री अनिल गोगावले साहेब, माननीय श्री राजेश निंबाळकर साहेब, माननीय श्री प्राचार्य उदयकुमार सांगळे साहेब, तसेच आज ज्या कार्यक्रमासाठी आपण सगळेच उपस्थित आहोत ते आपल्या सगळ्यांचेच लाडके भोसले सर आणि या प्रकाशन सोहळ्यासाठी सगळेच कुटुंबीय, त्यांचे विद्यार्थी उपस्थित असलेल्या तुम्हा सगळ्यांनाच माझा नमस्कार. आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे हे खरं आहे, पण आजचा दिवस याहीसाठी महत्त्वाचा आहे कारण आज रक्षाबंधन आहे. इथे वेगवेगळ्या वयोगटातली माणसं आहेत, पण व्यक्तिरेखाच अशी साकार केलेली आहे की मला असं वाटतं की प्रत्येक वयोगटातली माणसं ही मला बहीणच मानायला लागलेली आहेत. त्यामुळेही आज रक्षाबंधनाचा दिवस हा महत्त्वाचा आहे. आणि स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेने मला असं वाटतं की सबंध महाराष्ट्राचीच बहीण बनवल्यामुळे आज इथे असलेल्या सगळ्यांनाच रक्षाबंधनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. त्यालाच जोडून एक मुद्दा क्लिअर करते. मला असं वाटतं की सरांनी लिहिलेलं हे पुस्तक म्हणजे खऱ्या अर्थाने आजच्या दिवशी एका भावाने अनेक समाजातल्या बहिणींना दिलेली ही ओवाळणी आहे. रात्री प्रवास करताना हे पुस्तक वाचत होते, बऱ्याच गोष्टी उलगडत होत्या, पण अचानक डोळ्यासमोर एक गोष्ट आली, ती म्हणजे वृंदावनात प्रचंड पाऊस आणि वादळ सुरू आहे. इंद्रदेव रागावून मुसळधार पाऊस पाडत आहेत. तेव्हा गोकुळवासियांना रक्षण करण्यासाठी श्रीकृष्णाने आपल्या डाव्या हाताच्या करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलला आणि तिथे असणाऱ्या सगळ्या माणसांचे, लोकांचे प्राण वाचवले. आजही खऱ्या अर्थाने अविचारी वृत्तीचा प्रचंड पाऊस पडतोय. भावनाशून्य, निष्ठूर आणि संवेदनाशून्य अशा अनेक वृत्तींची वादळं अहोरात्र घोंघावत आहेत. तेव्हा जनमानसांना वैचारिक संस्कृती आणि अभ्यासवृत्तीचा हात देण्यासाठी छत्रपतींची राजधानी सातारा हा पर्वत आपल्या लेखणीने उचलून धरून हा कृष्ण आपल्या सगळ्यांचे प्राण वाचवत आहे. तेव्हाही श्रीकृष्णाने प्राण वाचवले आणि आजही श्रीकृष्ण धावून आला असंच मला वाटतंय. माझ्या लहानपणीपासून कायम एक गोष्ट लक्षात होती, ती म्हणजे कायम शिक्षकांना नावं ठेवायची असतील तर मास्तर मास्तर असं म्हटलं जायचं.
पण माझ्या एका शिक्षकांनी मला मास्तराचा खरा अर्थ सांगितला, तो म्हणजे मातेच्या स्तरापर्यंत जाऊन जो शिकवतो तो मास्तर. त्यामुळे कायमच मास्तर, मा, आई याच्याशीच रिलेटेड हा शब्द आहे आणि ही व्यक्ती आहे असं मला वाटतं. त्यामुळेच भोसले सर हे कायम आम्हा सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी आमची आई आहेत, वेळप्रसंगी कठोर बोलणारे आमचे वडील आहेत आणि त्यांच्यात हे सगळं बघत असताना शांतपणे आमचं काय चुकलं हे आम्हाला समजून सांगणारे आमचे मित्रही मला भासतात. सातारा ही फक्त भौगोलिक ओळख नाहीये, तर शौर्य, पराक्रम, त्याग आणि संस्कृती यांचं संगमस्थान म्हणजे स्वराज्याची ही चौथी राजधानी सातारा. या भूमीत निर्णय हे फक्त तलवारीच्या धारेवर होत नाही, तर शहाणपणाने, राजकारणाने आणि लोकहिताचा विचार करून हे निर्णय घेतले गेलेले आहेत, हे आपण सगळेच जाणतो. आता ह्या पुढच्या पिढीपर्यंत किंवा आम्हा सगळ्या वाचकांमध्ये कायम पुस्तक वाचताना किंवा पुस्तकाची निवड करताना एक आव्हान असतं, कारण सगळेच लेखक असं म्हणत असतात की माझा इतिहास खरा, माझा इतिहास खरा. त्यामुळे वाचत असताना किंवा त्याच्या आधी खरा इतिहास कुणाचा खरा ह्याचं प्रश्नचिन्ह कायम मनात वाचकांच्या हे असतंच असतं, माझ्या तर खूप जास्त असतं. पण मी सगळ्यांना सांगेन की हे पुस्तक आपण डोळे बंद करून विश्वास ठेवावा इतक्या सखोल अभ्यास करून भोसले सरांनी सबंध वाचकांपर्यंत पोहोचवलेला आहे. बरं, इतिहास हा फक्त परीक्षेत लिहिण्याचा विषय नाहीये, तर मला असं वाटतं की विचारांची दिशा, आपली ओळख आणि प्रेरणा म्हणजे आपला खरा इतिहास आहे. या पुस्तकात सरांनी फार पापट पसारा केलेला नाहीये, त्यांनी अगदी मुद्देसूद लिहिलेला आहे. म्हणजे अगदी परीक्षा द्यायचीच झाली किंवा UPSC, MPSCच्या परीक्षेला बसायचंच झालं तर मला असं वाटतं की मी विद्यार्थ्यांना सांगेन की तुम्ही हे पुस्तक वाचा कमी वेळात. आणि एकतर परीक्षेचा अभ्यास करताना मोठमोठे ग्रंथ हे बघितल्यानंतरच भीती वाटावी, त्या पलीकडे सरांनी इतकं मुद्देसूद, म्हणजे त्यातले वर्ष, म्हणजे तारीख, वेळ, ह्या सगळ्या गोष्टी इतक्या परफेक्ट लिहिलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की हे पुस्तक हे समाजासाठी फार महत्त्वाची कामगिरी करणार आहे. मला सगळ्यात आवडणारी एक गोष्ट त्या पुस्तकात सापडली, ती म्हणजे जिजाऊ साहेबांचा उल्लेख हा स्वराज्य क्रांतीच्या शिल्पकार असं सरांनी केला आहे. मी आत्ताच गडगर्जना नावाचं महानाट्य करतेय, ज्यात मी जिजाऊ मासाहेबांची भूमिका साकारते. त्याच्यामुळे जिजाऊ मासाहेबांचा तो जो 1.5 पानांचा पूर्ण पोर्शन आहे तो वाचताना मी रिलेट करू शकत होते, कारण मी स्वतःला जिजाऊ मासाहेबांच्या वेशात बघितलेलं आहे. त्यामुळे मला ते इतकं भावलं, इतकं मनात आणखी घट्ट करून, महानाट्य करत असल्यामुळे अभ्यास हा केलाच जातो, पण पुन्हा एकदा कुठेतरी वाचल्यानंतर त्या गोष्टी हायलाईट होतात. तशा त्या काल रात्री मला खूप जाणीवपूर्वक हायलाईट झाल्या, म्हणून सुद्धा हे पुस्तक मला महत्त्वाचं वाटतं. हा पुस्तक प्रकाशन सोहळ्यापर्यंतचा प्रवास हा खरं तर फार संघर्षमय असतो, खूपच असतो, कारण एकतर प्रचंड अभ्यास करावा लागतो, अभ्यास झाल्यानंतर पुस्तक स्वरूपात ते येतं, ते आल्यानंतर हा प्रकाशन सोहळ्यापर्यंत आपण पोहोचायचंय, त्यानंतर वाचकांनी ते पुस्तक वाचलंही पाहिजे. आजच्या पिढीला वाचनाची तितकीशी आवड आहे का, तर ती आवड निर्माण करण्यासाठी काय गोष्टी केल्या पाहिजेत, हा सगळा गोंधळ असतो. हा सगळा प्रवास हा एका जिद्दीने पेटून उठून तुम्ही केलेला आहे. म्हणजे इंग्रजी विषयाचे शिक्षक हा प्रवास करतात, पण हे पुस्तक वाचताना मला कुठेच इंग्रजी विषयांचे शिक्षक नाही दिसले, मला एक मार्गदर्शन करणारा लेखक या पुस्तकात सापडला. शिक्षकांच्या रक्तातच कायम असं असतं की गोष्टी सोप्या करून सांगायच्या, तरच त्या विद्यार्थ्यांना समजतील. कारण पुस्तकात सोपं असतं असं म्हटलं तर आम्ही पुस्तक वाचूनच शिकलो असतो ना मग, पण तसं नाही होत. म्हणूनच शिक्षकांच्या हातात ती जादू असते, रक्तात ती जादू असते. तुम्ही हे पुस्तक वाचल्यानंतर ही जादू तुम्हाला नक्की या पुस्तकात उमजणार आहे. इतक्या साध्या शब्दात सरांनी या पुस्तकातले शब्द आणि त्यांची मांडणी केलेली आहे. या पुस्तक प्रकाशनाचे हे सगळं यश हे सरांचं तर आहेच, पण त्याचबरोबर सरांच्यात असणारा या साताऱ्याचा अभिमान हा मला जास्त डोकावताना दिसतो. पुस्तकात फक्त अक्षरं नाहीयेत, तर आपल्या मातीतील शौर्य, त्याग, संस्कृतीचा दस्तऐवज सरांनी आपल्या सगळ्यांच्या हवाली केलेला आहे. आता एक जबाबदारी सरांनी पार पाडलेली आहे, ते म्हणजे पुस्तक इथपर्यंत पोहोचलेलं आहे. आता त्याच्या पुढची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची असणार आहे, कारण ह्या पुस्तकाचा प्रसार करायचा आहे चांगल्या पद्धतीने. हे पुस्तक आपल्याला वाचायचं आहे आणि मगच हे पुस्तक पुढच्या पिढीच्या हातात अगदी प्रेमाने सुपूर्द करायचं आहे. प्रताप गंगावणे सरांनी प्रस्तावनेत लिहिल्याप्रमाणे या पुस्तकात कंदी पेढ्याचा स्वाद आहे, माहुली संगमाची पवित्रता आहे, अजिंक्य ताऱ्याची अभेद्यता आहे. म्हणूनच मला हे पुस्तक माझ्या मनाच्या जवळचं वाटतं.
सर, तुम्ही आम्हा सगळ्या विद्यार्थ्यांचे हितचिंतक आहातच, पण जेव्हा भोसले सर तुम्ही व्यक्ती म्हणून मी डोळ्यासमोर उभी करते तेव्हा अनेक वर्षांचा हा प्रवास मला आठवतो. मी किती कॉन्फिडंट आहे हेही सरांना माहिती आहे, पण प्रत्येक वेळी आपला विद्यार्थी हा कॉन्फिडंट असतोच, कधीतरी तो ढासळतो किंवा कधीतरी त्याच्या नजरेतलं दुःख एखाद्या शिक्षकाला दिसत असेल तर त्या विद्यार्थ्याला बोलतं करणारे मला असं वाटतं की सर आहेत. कारण मधला एक काळ माझा फार स्ट्रगलचा गेला आणि यातलं सरांना काहीही माहीत नसताना त्यांना कुठेतरी वाटलं की माझी ही मुलगी कुठल्या तरी त्रासात आहे, ते स्वतः भेटायला आले आणि त्यांनी मला बोलतं केलं. मला असं वाटतं की मार्गदर्शकांनी कुठलाही उपाय सांगितला नाही तरी चालतो, पण बोलतं करून मनातली खदखद जेव्हा आपण आपल्या मित्रासमोर, आपल्या वडिलांसमोर आणि आपल्या आईसमोर बोलून दाखवतो तेव्हा अर्धी लढाई आपण तिथेच जिंकलेली असते. त्यामुळेच की काय मी सातत्याने सकारात्मक राहते, कारण माझ्या आजूबाजूची तुम्ही सगळी शिक्षक मंडळी ही माझ्यावर प्रचंड प्रेम करणारी आहात. आज कार्यक्रम सुद्धा इतक्या चांगल्या ठिकाणी झालाय. इथे आल्यानंतरच आठवण आली ती म्हणजे पाटील मॅडमची, कारण शाळेत असताना डान्ससाठी त्या आम्हाला इथे घेऊन आलेल्या, त्यामुळे त्या सगळ्या आठवणींना उजाळा मिळाला. रयत ही फक्त संस्था नाहीये, रयत हे प्रेम आहे, रयत हे आपल्या सगळ्यांचं घर आहे. तिथे तुम्हाला वेगवेगळे नातेसंबंध जपणारे आणि सगळ्यात महत्त्वाचं या संस्थेमध्ये तुम्हाला रयत सेवक पाहायला मिळतात. हे इतर संस्थेमध्ये कुठेच पाहायला मिळत नाहीत. इतर संस्थेमध्ये मला नाही वाटत की रयत सेवक हा शब्द कुठेही असेल. शेवटाकडे येताना एवढंच सांगेन की तुमची विद्यार्थिनी म्हणून आज या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणी म्हणून तुम्ही मला आमंत्रित केलं, हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे. पण मी असं मानते की हे गुरूंनी दिलेले माझ्यासाठीचे आशीर्वाद आहेत आणि हे आशीर्वाद मी कायम माझ्या मनात जपून ठेवेल. एवढेच बोलून मी थांबते. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांची मी मनपूर्वक आभारी आहे. तुम्ही सगळ्यांनी.